धुळे शहरामध्ये काही केंद्रांवर संध्याकाळी 6च्या नंतर मोठी गर्दी पाहायला मिळाली. मोठ्या संख्येनं महिला यात सहभागी झाल्याचं पाहायला मिळालंय. तर आपण पाहिलं की ज्या पद्धतीनं राज्यभरामध्ये मतदान झालेलं, 5 पर्यंतचा जो आकडा होता तो 60% देखील त्याने टच केलं नव्हतं. मात्र आपण पाहिलं की संध्याकाळी 6 नंतर देखील धुळ्यामध्ये मात्र मोठ्या संख्येनं महिला या मतदानासाठी सहभागी झाल्या होत्या. आपण पाहतोय ही बातमी धुळ्यातली आहे. मोठ्या संख्येनं मतदान करण्यासाठी महिला या सहभागी झाल्याचं हे दृश्य आहे. खरं तर 6 ही मतदानाची वेळ होती, मात्र मतदान केंद्रांवरची जी गर्दी होती ती पाहता मतदानाचा जो वेळ आहे तो काही काळ वाढवला गेला, एक्सटेंड केला गेला आणि जे मतदार 6च्या आधी त्या ठिकाणी उपस्थित होते त्या सर्वांना मतदानाचा हक्क बजावण्यासाठी प्रशासनानं देखील मदत केलेली आहे. मोठ्या संख्येनं आपण पाहिलंय या ठिकाणी महिला यांचा सहभाग नोंदवलाय त्यांनी आणि 6 नंतरची ही गर्दी आहे. खरं तर सूर्यास्तानंतर देखील आपण बघितलं की ही गर्दी काही थांबण्याचं नाव घेत नव्हती. इतक्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी धुळ्यामध्ये मतदान केंद्रांबाहेर लोकांची जी गर्दी आहे, लोकांच्या ज्या रांगा लागलेल्या आहेत त्यानुसार आपल्याला कळतंय की लोकांनी फार मोठ्या उत्साहात मतदान केंद्रा बाहेर एक रांग लावली होती आणि या लोकशाहीच्या उत्सवामध्ये ते सहभागी झाले होते.
अनेक मतदार आलेत, म्हणजे साधारणतः ते शेकडोने आलेत असं म्हटलं तरी चालेल. कामगार वस्तीवरील कामावरून आले असं सांगण्यात आलं त्यांच्याकडनं, आम्ही जेव्हा चौकशी केली तेव्हा. आणि जे 6 वाजेच्या आत आले त्या सगळ्यांना वोटिंगचा अधिकार असल्यामुळे आम्ही त्यांना सगळ्यांना टोकन दिले आणि त्यांना रांगेत केलं आणि रांगेमध्ये गोंधळ होऊ नये म्हणून पोलिसांची मदत घेतली आम्ही.
आणि याच विषयावर सविस्तर बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी तुषार परदेशी आपल्या सोबत आहे. तुषार, आपण पाहिलं की मोठ्या रांगा लागलेल्या होत्या. खरं तर 6 ही जी वेळ आहे ती मतदानाची अखेरची वेळ आहे, मात्र तरी देखील रांगाच एवढ्या मोठ्या होत्या की प्रशासनाला अखेरकार वेळ देखील वाढवावा लागलाय. तुषार,
नक्कीच वृषाली, आपण पाहायला गेलं तर गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी मोठ्या प्रमाणात महिलांची या ठिकाणी मतदानासाठी बाहेर निघाल्याचं पाहावयास मिळालेलं आहे. आणि धुळ्यात अजून देखील काही केंद्र आहेत, नूतन पाडवी असेल किंवा ही मोहाडी परिसरातील शाळा असेल, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात सायंकाळच्या जे कामगार महिला असतील त्या बाहेर गेल्या होत्या कामानिमित्ताने, नंतर त्या संध्याकाळी आणि संध्याकाळी प्रत्येक मतदाराला हा आपला मतदान करण्याचा हक्क असतो, त्यानुसार या महिला एकटे शेकडोच्या संख्येने या मतदान केंद्रावरती आले आणि त्यांनी या ठिकाणी गर्दी केली. एका संध्याकाळच्या वेळेचं हे चित्र आपण पाहत आहोत की 6 वाजेनंतर देखील मोठ्या प्रमाणात मतदान केंद्रावरती ही गर्दी झालेली आहे आणि मतदान केंद्रावर जे अधिकारी होते त्यांनी देखील
नक्कीच नक्कीच तुषार, आपण पाहिलं की एके ठिकाणी आपण जेव्हा महाराष्ट्राचा संपूर्ण वेध घेत होतो 60% देखील मतदान हे 5 पर्यंत, संध्याकाळी 5 पर्यंत झालं नव्हतं. मात्र धुळ्यामधली परिस्थिती ही पूर्णतः वेगळी या ठिकाणी आपल्याला की जिथं 6 नंतर देखील वेळ खरं तर वाढवला गेलेला आहे आणि या महिलांना ज्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित झालेल्या होत्या त्यांना त्यांचा मतदानाचा हक्क बजावण्यामध्ये कुठेतरी प्रशासनाने देखील मदत केली आहे.
हा नक्कीच वृषाली, आपण पाहिलं तर धुळे जिल्ह्यामध्ये गेल्या पंचवार्षिकच्या निवडणुकीमध्ये आकडे मतदानाचा हा टक्का होता हा कमी झाला, परंतु या वर्षी या पंचवार्षिकला हा टक्का देखील वाढला. गेल्या वर्षी 52% जवळपास मतदान हे झालेलं होतं, परंतु यावर्षी 6 5 वाजेपर्यंत हा मतदानाचा टक्का वाढला आणि गेल्या एक तासामध्ये सायंकाळच्या वेळेस जर पाहिलं तर महिलांचा मोठा जत्था या ठिकाणी मतदानासाठी बाहेर पडला. आणि धुळे शहरासह जिल्ह्यातलं आपण बघितलं गेलं तर साक्री आणि धुळे ग्रामीण या ठिकाणी देखील काही मतदान केंद्रावरती मोठी गर्दी देखील झालेली आहे. म्हणून जे प्रशासन होतं यांनी देखील वेळ वाढवून दिला.
नक्कीच, धन्यवाद तुषार आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल.